मोबाईल आता आपल्या सगळ्यांची मूलभूत गरज आहे याच मोबाईलमुळे अनेक अपघात आप झाल्याचं आपण यादी अनेकदा ऐकलंय पण नांदेडच्या माहूरमध्ये मोबाईलच्या अल्ट्रावेव्ह अंगावर वीज पडून एकाचा मृत्यू झाल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे पावसाळ्यात मोबाईल वापरताना काळजी घेणं महत्वाचं आहे पावसाळ्यात मोबाईल वापरताना सावधान मोबाईलच्या अल्ट्रावेव्ह अपघाताची शक्यता विजेच्या कडकडाटात मोबाईल वर टाळा नांदेड जिल्ह्यातल्या माहूर इथले शिक्षक संजय पांडे यांचा अंगावर वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला दुचाकीवरून जात असताना मालवाणा घाटात त्यांच्यावर वीज कोसळली विशेष म्हणजे या त्यांच्या खिशातला मोबाईल पूर्णपणे जळालाय मोबाईलच्या मुळे धावत्या दुचाकीवर वीज कोसळली का याची चर्चा यामुळे सुरू झाली तर गावात सुद्धा भीतीचं वातावरण पसरलंय वीज कोसळण्याच्या वेळी वातावरणातल्या वायूंचं आयनायझेशन होऊन विद्युत प्रवाह निर्माण होतो वादळाच्या वेळी स्मार्टफोन वापरणं सामान्यतः सुरक्षित असतं पण काळजी घेणं आवश्यक आहे मोबाईल वापरताना अतिनील किरण उत्सर्जित होतात अतिनील किरण विजेला आपल्याकडे आकर्षित करतात तर वीज धातूला आकर्षित करते त्यामुळे पावसात वीज आणि मोबाईलच्या किरणांचा संपर्क झाल्यास अपघात घडू शकतो विजेच्या कडकडाटात उघड्यावर किंवा उंच ठिकाणी राहणं टाळा पावसात विद्युत काम विद्युत उपकरण आणि मोबाईल वापरणं टाळा जेव्हा आकाशात विजय चमकत असतात आणि विजय चमकल्यानंतर समजा दर व्यक्ती आजूबाजूला काही इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स असतील त्याच्या तर त्याचा वापर सहकार लँडलाईनचा ता वापर करू नका शावरखाली आंघोळ करू नका बेसिनचे नळ पाईपलाईन यांना स्पर्श करू नका लोखंडी व धातीच्या सहाय्याने किंवा लोखंडी कंडू मध्ये टाकू नका मराठवाड्यात गेल्या वर्षी वीज पडून अडतीस जणांचा मृत्यू झाला होता प्रामुख्यानं वादळ आणि पावसापूर्वी तसंच पावसादरम्यान विजा कोसळतात विजेमध्ये प्रचंड उष्णता असते त्यामुळे वीज पडल्यास काही क्षणात जागीच मृत्यू होतो त्यामुळे विजेपासून बचाव करण्यासाठी सुरक्षित ठिकाणी आश्रय घेणं हा सर्वात चांगला उपाय आहे वीज धातू आकर्षित करते त्यामुळे मोबाईल वापरणं धोकादायक ठरू शकतं म्हणून खबरदारीसाठी पावसात मोबाईलवर बोलणं टाळणं अधिक सुरक्षित सतीश मोहिते झी चोवीस तास नांदेड